नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सिडकोचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या अध्यक्षतेखाली व ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष युवा नेते प्रतीक हिंदुराव यांचे प्रमुख उपस्थितीत.
दिनांक अठ्ठावीस मे रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय म्हसा रोड, मुरबाड येथे मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या आढावा बैठकीत आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या ग्रामीण भागात नागरिकांच्या अनेक समस्या आहे, त्या कशा पद्धतीने सोडवायच्या आणि त्यांना कशा सुखसोयी देता येतील. यावेळी प्रमोद हिंदुराव यांनी सांगितले की आपण सर्व युती सरकारसोबत मिळून काम करणार आहोत. जसे महायुती निर्णय घेतील तसे आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आपण आपली पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि आगामी काळातील दिशा ठरवण्यासाठी बैठक घेत आहोत. यावेळी सिडकोचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष युवा नेते प्रतीक हिंदुराव, तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे, तालुका महिला अध्यक्ष छायाताई दळवी, तालुका युवक अध्यक्ष हर्षद शेळके, तालुका सरचिटणीस गजानन घरत, तालुका सरचिटणीस रवींद्र केबारी. मोठ्या संख्येने मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे नेते, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीशी आपण राहायचा निर्णय घेतलाय. अजितदादा पवार साहेबांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, गणेश नाईक साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची साथ तर मिळेलच मिळेल आणि देशाचे पंतप्रधानांची सुद्धा साथ आपल्याला मिळेल, अशा प्रकारचा विश्वास मुद्दाम तुम्हाला देतो. मी इस्रायलला दोन हजार सात साली इस्रायलच्या दौऱ्यावर गेलो होतो. त्यावेळी गुजरात राज्याचे मुख्यमंत्री, आताचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते आणि त्यांच्यासोबत आम्ही साडेतीन दिवस होतो. दहा दिवसाची स्टडी टूर होती. अजितदादा पवार आम्ही सगळेजण होतो. त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी असं सांगितलं की मोदी साहेबांनी जे प्रेझेंटेशन केलंय या प्रेझेंटेशनमुळे आज ना उद्या मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होतील. दोन हजार चौदाला मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले, हे विकासाच्या मुद्द्यावर झाले. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आपण लोक अजितदादा पवार साहेब सोबत आपण देशाच्या पंतप्रधान साहेबांसोबत गेलो. त्यामुळे मुरबाडचा विकास करण्यासाठी सत्तेत राहणं गरजेचं आहे आणि सत्तेत राहायचं असेल तर कार्यकर्ता जोडणं गरजेचं आहे आणि कार्यकर्ता जोडला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण सामोरे जाऊ. मी दहा वीस वर्षापूर्वी जिल्हा परिषदला गेलो, तिथे पदाधिकारी झालो.
आता इथल्या आपल्यातला कोणतरी पदाधिकारी आपल्याला जर करायचा असेल तर गजानन घरत तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपल्या गटागटातले कार्यकर्ते तयार करा. पंचायत समितीला आपला माणूस बसला पाहिजे, जिल्हा परिषदला आपली माणसं बसली पाहिजे. आणि हक्काने जसं आम्ही अजितदादाकडे हक्काने जातो तसं जिल्ह्याला सुद्धा हक्काने जाऊ, पंचायत समिती सुद्धा. आमचा आदिवासी बांधव, आमच्या आदिवासी भगिनी पंचायत समितीची सभापती होईल, आमचा आदिवासी बांधव उद्या जिल्हा परिषदचा सभापती होईल. हे कधी होईल? आपण आता महायुतीत आहोत, आपल्याला पाच सीट त्यांना दिल्या तर दोन तर आपल्याला देतीलच की नाही, म्हणून त्या त्यांनाही आपण मदत केली पाहिजे. जास्त बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करून आपण दाखवूया आणि प्रत्येकाला बोलण्याची संधी इथं उपलब्ध आहे. मी जरी बोललो असलो तरी अजून कोणाला काय विचार मांडायचे असतील तर त्यांनी मांडावेत. आम्हाला मस्तपैकी वेळ आहे, भरपूर वेळ आहे. जेवणाची व्यवस्था केली ना काय? तर पक्ष प्रवेश तर घ्या लवकर आणा.
आज मुरबाड तालुका राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. बैठकीला उपस्थित होते आमचे प्रमोद हिंदुराव साहेब, भरतजी गोंधळी, चंद्रकांत बोष्टे, हर्षद शेळके, गौरव घोलप हे सगळे उपस्थित होते. त्यात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आम्ही आणि त्यात त्यांच्या समस्या अशा होत्या की आता पावसामुळे, अतिवृष्टीमुळे ट्रान्सफॉर्मर उडले गेले ग्रामीण भागांमध्ये. तर ट्रान्सफॉर्मर लवकरात लवकर त्यांना बसले पाहिजे, त्यांना तीन दिवस लागतो ट्रान्सफॉर्मर यायला, तो आढावा घेतला. त्याच्यात अवकाळी पावसामुळे जे शेतीसाठी नुकसान झाले त्यासाठी आता मी तहसीलदारांची भेट घेतोय. तसंच कार्यकर्त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं. होऊ घातलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद इलेक्शनसाठी आमचे कार्यकर्ते सज्ज आहेत. तसंच महायुतीची सरकार असल्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र येऊन ह्या इलेक्शन्सला आम्ही लढणार, सामोरे जाणार आहोत. तसंच इथले आमदार किसनजी कथोरे साहेब, माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि हिंदुराव साहेब ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन आम्ही लढणार आहोत. ज्या काही वाटाघाटीमध्ये जागा सुटतील त्या त्या पक्षाला मान्य असेल अशी आमची इच्छा आहे.
मुरबा मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, सिडकोचे माजी अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय प्रमोदजी हिंदुराव साहेब यांच्या सूचनेनुसार, प्रतीक हिंदुराव साहेब यांच्या या सूचनेनुसार या ठिकाणी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी आणि विभागीय पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून मुरबाड तालुक्यामध्ये जे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या प-, प्रलंबित प्रश्नांना व या ठिकाणी सरकारकडे पोहोचवण्यासाठी किंवा त्या प्रलंबित प्रश्नांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस का ची या ठिकाणी मीटिंग या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या, या मीटिंगमध्ये होऊ घातलेल्या मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकांचं या ठिकाणी आरक्षण झालेलं आहे. त्या निवडणुका पक्षाच्या वतीने या ठिकाणी लढवल्या लढवण्यासाठी कार्यकर्त्यांचा मतं जाणून घेण्यात आली. येत्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ, होऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी निवडणुकासाठी सज्ज असल्याचे या ठिकाणी आम्हाला आमच्या निदर्शनास आलेले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.